हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? सध्या श्रावणाचा सगळा मोसम चाललेला आहे, श्रावणाचा ऋतू चाललेला आहे. हे जे चातुर्मासाचे चार महिने असतात ना, तर ह्याच्यामध्ये सणवारांची अशी मस्त रेलचेल असते. निसर्गाची अशी छान मुक्त हस्ताने उधळण चाललेली असते. पाऊस, श्रावण सरी चाललेले असतात, पाऊस येतो जातो, मधूनच ऊन पडतं, मधूनच पाऊस, असं छान हळदुलं असं ऊन असतं. तर असं छान मस्त मंगलमय वातावरण असतं ह्या दिवसामध्ये. आणि सगळ्या स्त्रियांना भेडसावणारा एकच प्रश्न असतो, तो म्हणजे पाळी. पाळी आली तर काय करायचं, ह्या ह्याच्यामध्ये पिरियड्स आले तर काय करायचं. बऱ्याच घरांमध्ये ह्या पाळीच्या बद्दलच्या ज्या समजुती आहेत ना, त्या अजूनही जुन्या काळातल्या ज्या आहेत त्यानुसारच असतात. त्यामुळे पाळीमध्ये वेगळं बसवलं गेलं पाहिजे, त्या चार दिवसामध्ये, त्या तीन दिवसामध्ये शिवाशिव चालत नाही वगैरे वगैरे. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे गोष्ट छोटी डोंगरा एवढी पाळी या विषयामध्ये. मी गोष्ट छोटी डोंगरा एवढीमध्ये वेगवेगळ्या विषयांवरती बोलत असते. मला स्वतःला वेगवेगळ्या विषयांवरती बोलायला खूप आवडतं. मी समुपदेशन करते, त्यामुळे माझा जो गोष्टींचा अँगल असतो ना, तो पाळी किंवा हे जे असतं समुपदेशन जे असतं त्या दृष्टीने असतो. आजचा विषय पाळी आहे. तर पूर्वीपासून काय चाललेलं आहे माहिती आहे का, की बऱ्याच वर्षांपासून स्त्रिया ह्या खूप अंगमेहनतीचे कामं करायच्या. वेगवेगळ्या गावांमध्ये छोट्या मोठ्या अशा ह्याच्यामध्ये राहायच्या, रस्ते नसायचे आणि मग अशा वेळेला लांबून पाणी आणणं, घरातले सगळे कामं करणं, धुणं भांडे, झाडू फरशी, स्वयंपाक, तीन तीनदा सगळं दिवसभर चालायचं. तर आणि ह्याच्यातही परत वेळ मिळेल तसं शेतीमध्ये काम करायच्या, बागकाम करायच्या आणि स्त्रिया अशा चैतन्याने, उत्साहाने अशा उत्फुल्ल असतात. तर मग जेवढे अंगमेहनतीचे कामं स्त्रिया करायच्या ना, त्या प्रमाणामध्ये त्यांना विश्रांती मिळायची नाही. आणि मग त्यांना विश्रांती मिळावी म्हणून हे तीन दिवस त्यांना बाजूला बसवण्याची ही पद्धत सुरू झाली. मग या काळामध्ये त्याला विटाळाचं रूप देण्यात आलं आणि मग अशा वेळेला तिला सक्तीची विश्रांती, तिने तीन चार दिवस काहीही करू नाही. एक वेगळी खोली असायची बऱ्याच ह्याच्यामध्ये घरांमध्ये वेगळी खोली असायची की जिथे बायका या पाळीच्या दिवसामध्ये बसायच्या. मग घरामध्ये भरपूर बायका असायच्या, त्यामुळे मग हे स्वयंपाक पाणी वगैरे त्या बाकीच्या बायका बघून घ्यायच्या. मग ह्या ज्या स्त्रिया असायच्या तर त्यांचं कपडे, वस्तू हे सगळं वेगळं ठेवलं जायचं. आणि मला चांगलं आठवतं, माझ्या घरामध्ये सुद्धा माझ्या आईच्या वेळेला आईला शिवायचं नसलं, आता असं म्हणतात कावळा शिवला किंवा शिवायचं नाही, तर मग अशा वेळेला आईला वेगळं बसवलेलं जायचं. आणि मग तशा वेळेला जर आम्ही कधी जाऊन तिला शिवलोच तर आमचे कपडेसुद्धा तिला धुवावे लागायचे. आणि आमच्याकडे तर चांदवडला आडावरनं पाणी आणून आणि आई हे सगळं धुणं वगैरे करायची. तर हे सगळं जे असायचं ना, तर त्याच्यामागे ते एक कारण असायचं की तिला विश्रांती दिली जावी. पण त्याच्यामध्ये कसं व्हायचं माहिती का, किती विश्रांती त्या स्त्रीला खरंच मिळायची का? कारण बाकीच्या अंगमेहनतीचे कामं त्या स्त्रियांकडून करून घेत म्हणजे करून घेतले जायचे आणि फक्त स्वयंपाक पाणी किंवा देवाचं जे असतं तेवढंच काम तिला सूट असायची आणि बाकीचे म्हणजे झाडझूड करणं, कपडे धुणं या सगळ्या गोष्टी. कारण कपडे वाळले की ते स्वच्छ होतात, भांडे घासले की त्याच्यावरती पाणी टाकून घेतलं जायचं की ज्या जेणेकरून ते भांडे वापरायला परत एकदा शुद्ध झाले अशा ह्याने ते भांडे पण वापरले जायचे. अशा पळवाटा काढून पण त्या स्त्रीकडनं काम करून घेतलं जायचं आणि तिची दखलंदाजी जेव्हा संसारात नको असायची तेव्हा तिला असं वेगळं ट्रीट केलं जायचं. बरं, ती स्त्री जर समजा हे असेल, काय म्हणतात तिला, तिचं लग्न झालेलं असेल, ती विवाहित असेल आणि तिचं सौभाग्य जर अजूनही शाबूत असेल तर ह्या गोष्टी बऱ्यापैकी तरीही सुखकर असायच्या. पण ती जर स्त्री विधवा असेल तर अशा वेळेला त्या स्त्रीचे हाल कुत्रंसुद्धा खायचा नाही, इतकी वाईट परिस्थिती असायची या सगळ्या काळामध्ये. कारण तिच्याशी म्हणजे तिला अक्षरशः एका नोकराची किंवा एका मजुराची, घरगड्याची अशी वागणूक दिली जायची. तिच्याकडनं सगळं काम करून घेतलं जायचं आणि त्या बदल्यामध्ये तिला फक्त त्या घरामध्ये आसरा आहे एवढंच तिचं एक हे असायचं, उद्देश असायचा तिला ठेवण्याचा. तर आत्ताच माझ्या वाचनामध्ये हे सगळं सांगण्याचा उद्देश असा की आत्ताच माझ्या वाचनामध्ये एक हे आलं, पोस्ट होती आणि त्याच्यामध्ये ती स्त्री म्हणे की माझी पाळी आलेली आहे किंवा माझी पाळी येते दर महिन्याला आणि सासूबाई जेव्हा होत्या तर सासूबाई वेगळं बसवायच्या आणि त्यामुळे ते घरातले कामं म्हणजे स्वयंपाक पाणी वगैरे सासूबाई करून घ्यायच्या. त्यांच्या गुडघ्यांचा त्यांना त्रास होता तरीही त्या करून घ्यायच्या. पण आता सासऱ्यांचा आग्रह असतो की तुझी पाळी आल्यावरती तू वेगळं बसलं पाहिजे. याच्याबद्दलचा सगळा उहापोह चाललेला होता की सगळ्यांचे सल्ले होते त्याच्यावरती की काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. मुळात कसं असतं की प्रत्येक घराच्या काही रीतीभाती असतात, पण त्या रीतीभाती ज्या असतात त्या जर काळानुसार नसतील तर त्या मोडण्याचं काम हे त्या घरातल्या स्त्रीचंच असतं. कारण त्या बाईने जर त्या सगळ्या रीतीभाती तशाच पुढे चालू ठेवल्या तर त्याचा त्रास हा मुलांना आणि सुनांना होणार असतो, मुलीला होणार असतो. तर अशा वेळेला त्या बाईने थोडासा विचार करायला पाहिजे असतो, कारण ते सासरे काय आज आहेत उद्या नाही आणि ह्याच्यामध्ये ती विश्रांती ही तिला खरंच मिळेल का हा पण एक मोठा उद्देश असतो. कारण कसं आहे माहिती आहे, मग सगळ्यांचं म्हणणं असं पडलं की त्या तिने सासऱ्यांना सांगावं, बारीक बारीक गोष्टींसाठी सासऱ्यांना सांगावं की मला हे द्या ते द्या. आणि तिचं म्हणणं होतं की माझा नवरा हा सर्व्हिस करतो आणि तो सकाळी जातो आणि रात्री येतो, म्हणजे लांब काहीतरी मार्केटिंग टाईपचं जॉब करतो तो आणि त्यामुळे तो लवकर जातो आणि उशिरा घरी येतो, त्यामुळे तो कामच करू शकत नाही. मग अशा वेळेला बाहेरून डबा आणणं किंवा एखादी बाई लावून घेणं, पण तुमच्या चार दिवसासाठी काही तुम्हाला बाई मिळणार नसते, त्यामुळे तिला महिन्याचं जर काम मिळणार असेल तरच ती बाई मिळणार असते. त्यातही धुणं भांडे वगैरे ह्याला करायला बायका मिळतात, पण स्वयंपाकाच्यासाठी चार दिवसासाठी तर बाई मिळत नाही. किंवा शेजारून पाजारूनही तुम्ही असं काही ह्या बाबतीत हेल्प आजच्या काळामध्ये मागू शकत नाही. पूर्वीच्या काळी ते भाजी देणं, हे देणं इथपर्यंत ठीक असायचं. पण आज कोणालाही वेळ नाही आहे तुमच्यासाठी अशी हे करायला, तुमची हेल्प करायला. आणि हे जे पार्सल पॉईंट असतात ना, तर इथून पोळी भाजी आणली जाऊ शकते. आणि बाकीचे बारीक सारीक कामं तुम्ही मुलांना, नवऱ्याला, घरातल्या लोकांना हे शिकवले पाहिजे जर तुम्हाला हे पाळायचं असेल तर. नाहीतर माझं म्हणणं असं आहे की ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त आराम करण्याचा प्रयत्न करायचा. दुसरी गोष्ट म्हणजे देवाच्या जवळ फारसं कोणी जातच नाही. त्याच्या मागचं रिझनही असं असतं की ह्या काळामध्ये ना असं म्हटलं जातं की पाळीचं जे सायकल असतं त्या काळामध्ये अशी निगेटिव्ह एनर्जी तुमची जनरेट होत असते. तुम्हाला जर आठवत असेल तर पाळी यायच्या काही दिवस आधी आणि पाळी आल्यावरती तुमची खूप चिडचिड होते, रडू रडू होतं. तर ती जी एनर्जी असते ना आणि ती अशी एनर्जी बाहेर पडत असते. त्यात तुम्ही कामं करणार, त्यात तुम्ही त्या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही स्वयंपाक केला की तुम्ही चिडचिड करणार. मी हे सांगते आहे हां, मी हे सगळं पाळतेच किंवा माझे मतं हे आहेत असं समजू नका. मी फक्त हे उलगडण्याचा प्रयत्न करते, डिकोड करण्याचा प्रयत्न करते आजच्या भाषेत सांगायचं तर. तर ते त्यामुळे मग ते सगळं निगेटिव्ह असं फिलिंग होतं. आणि जेव्हा तुम्ही कोणाला तरी खाऊ घालतात तर ते शुद्ध मनाने, चांगल्या हेतूने असं खाऊ घालावं असं असतं. तर मुळात त्या व्यक्तीला जर त्रास असेल तर ती तो जो त्रास आहे तो समोरच्यापर्यंत काही ना काही कारणाने पोहोचणार असतो. तर मग हे सगळं काही चांगलं नाही म्हणून तो उद्देश असायचा. पण अशा वेळेला तुम्हाला जे शक्य असेल ते करावं. तुम्हाला जेवढी जमेल तेवढी विश्रांती घ्यावी. सगळ्यात महत्त्वाचं, पाय खूप ओढतात, कंबर खूप दो दुखते, त्यामुळे अंग शेकावं. चांगलं व्यवस्थित कोमट गरम पाण्याने छानपैकी तेल लावून आंघोळ करावी असं माझं मत आहे. की चांगलं व्यवस्थित जेवावं. बायका काय करतात की मग स्वयंपाकही धड करत नाही किंवा जेवणही नीट करत नाही, पोट दुखतं पोट दुखतं म्हणून कोपऱ्यात कुठेतरी पडून राहतात. तर असं पण करू नये. बायकांनी, मुलींनी व्यवस्थित शांतपणे नीटनेटकं जेवावं, कारण त्यातनं तुम्हाला एनर्जी मिळणार असते. कारण त्या ज्या कळा असतात त्या थोड्या थोड्या वेळाने त्या कळा असतात. पहिल्या दिवशी जास्त कळा येतात, दुसऱ्या दिवशी त्याहून थोड्या कमी होतात, ब्लिडिंग जास्त होतं आणि तिसऱ्या दिवशी ते थोडं कमी होतं आणि चौथ्या दिवशी बायका न्हावून आणि बाकीच्या कामांना लागू शकतात. खरं तर महिन्यातले तीनच दिवस, साधारण अठ्ठावीस दिवसांनी पाळी येत असते बायकांची. आणि आता तर पाळीचं वय हे फार अलीकडे आलेलं आहे. म्हणजे आता अगदी प्रायमरीच्या ज्या मुली असतात त्यांचीसुद्धा पिरियड्स हे लवकर सुरू होतात आणि मेनोपॉजचं पण वय आता अलीकडे आलेलं आहे. पूर्वीच्या काळी मेनोपॉज हे साधारण पन्नास वगैरे ह्याच्या आसपास यायचे. आता चाळीशीतही मेनोपॉज येऊ शकतो किंवा चाळीसच्या आतसुद्धा मेनोपॉज येऊ शकतो. दहा वर्षाच्या मुलीची सुद्धा पाळी येऊ शकते. त्यामुळे या सगळे गणितं जे आहेत ना फिजिकली एकंदरीत ते गणितच बदललेले आहेत. सगळी ह्युमन जे हे आहे हार्मोनल, तर हा सगळाच प्रकार हा बदललेला आहे. तर अशा वेळेला बायकांनी जास्तीत जास्त विश्रांती घ्यावी, शांत राहावं, छानपैकी मस्त गाणे ऐकावे, तुम्हाला जे म्युझिक आवडतं ते पाहावं, छान लाईट हार्टेड असे पिक्चर पाहावे जर तुम्हाला आवडत असेल तर, नाहीतर पुस्तकं वाचावे, मस्त भरपूरपैकी पुस्तकं आणून ठेवावे, जे आवडेल ते वाचावं. दुपारच्या वेळेला शांत झोप काढावी, कारण ती झोप ही फार गरजेची असते. त्याच्यातनं तुमच्या पेशी ज्या डेड होत असतात ना, तर त्या पुन्हा एकदा हे होत असतात, सर्क्युलेट होत असतात, त्या पुन्हा एकदा तयार होत असतात नवीन पेशी. त्यामुळे शांत झोप काढावी. आणि हा काही विषय वर्ज्य नाही आहे, हा जगाच्या पाठीवर प्रत्येकाला पाळी येत असते. जे जे स्त्री तत्व आहेत त्या सगळ्याला पाळी येते. तुम्हाला कामाख्या देवीचं मंदिर माहिती आहे ना, कामाख्या देवीला सुद्धा वर्षभरातून एकदा पाळी येते. त्यामुळे यात असं काही वा वावगं नाही आहे, काहीही वाईट नाही आहे. त्याला विटाळ असं जे म्हणतात, आमच्या शाळेमध्ये तर असं ते कावळा शिवला कावळा शिवला अशा पद्धतीने बोलायचे. आजच्या काळामध्ये बऱ्यापैकी जागरूकता झालेली आहे. पण ह्या ज्या काही गोष्टींचं जर तुम्ही बंधन पाळलं ना, म्हणजे काही गोष्टी जर तुम्ही सांभाळल्या ना, तर तुमचं स्वतःचं आयुष्य हे जास्त सुखकर होणार असतं. त्यामुळे हे लक्षात ठेवलं पाहिजे की पाळी ह्याच्याबद्दल इतका बाऊ करण्यासारखं काही नाही आहे. मी पाळीवरती एक कविता लिहिली होती, ती तुम्हाला ऐकवते. हं. <laughs> पाळीचा पण एक दिवस म्हणजे काय म्हणतात, वर्षभरातनं जे वेगवेगळे डेज असतात ना, तसा पण एक दिवस असतो. तर मासिक पाळीबद्दल मी एक कविता लिहिली होती. हां, ऐका, आणि तुम्हाला कविता कशी वाटली ते पण कॉमेंट करून मला सांगा. आणि ह्या ह्याच्यामध्ये मुख्य म्हणजे मला असं वाटतं की पाळीच्या दिवसामध्ये हायजीन हे जास्त चांगलं पाळलं गेलं पाहिजे. पूर्वीच्या काळी जे पॅड्स वापरायच्या ना, म्हणजे जे घरगुती कापडी सुती वस्त्र बायका वापरायच्या, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होता माहिती का, त्यांनी अशा अंधारामध्ये कुठेतरी कोपऱ्यामध्ये वगैरे ते वाळत घातले जायचे धुवून, आणि त्यामध्ये त्याला काही काही जंतू निर्माण व्हायचे आणि त्याच्यामुळे बायकांना इन्फेक्शन्स व्हायचे. तर आजच्या काळामध्ये सुद्धा बायकांनी सॅनिटरी पॅड्स किंवा टॅम्पॉन्स किंवा हे जे वापरतात किंवा ते मेन्स्ट्रुअल कप मिळतात. माझ्या मते मेन्स्ट्रुअल कप ही सगळ्यात चांगली आयडिया आहे आजच्या काळामध्ये वापरण्यासाठी. आणि त्यानंतर येतात टॅम्पॉन्स. आणि जर तुम्हाला सॅनिटरी पॅड्स वापरायचेच असतील तर ते बदलले गेले पाहिजे, हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. स्वच्छ नीटनेटके इनरवेअर घातले पाहिजे. अंग पाळीच्या दिवसांमध्ये, पिरियड्सच्या दिवसांमध्ये व्यवस्थित आंघोळ केली पाहिजे. आणि ते जे इंटिमेट एरियावरचे जे हे असतात, प्युबिक हेअर असतात, तर ते सुद्धा वेळच्या वेळी स्वच्छ केले गेले पाहिजे. हे बायकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. कारण हे मी सांगण्याचा उद्देश असा आहे की आपल्यातल्या बऱ्याच बायका ह्या आपल्या हेल्थकडे दुर्लक्ष करतात आणि मग त्याच्यानंतर त्यांना हेल्थ इश्यूज होतात आणि मग ते प्रॉब्लेम त्यांना सहन करावे लागतात. तर हे तुमच्या बाबतीत घडू नये म्हणून सांगण्याचा हा उद्देश.
कारण आपण जर स्वच्छता नीटनेटकी ठेवली तर आपलं मन शांत राहतं, आपल्याला एक चांगला फील असतो आणि पाळी हे ओझं वाटत नाही, पाळी हा विटाळ वाटत नाही. तर तुम्हाला तीन चार दिवसांनी एक छान मस्त फील येतो, परत एकदा फिरूनी नवी जन्मेन मी असा फील येतो बरं का पाळीनंतर. तर पाळीबद्दलची कविता, हं? मासिक पाळी. आई म्हणाली, आता कधीही कुठेही नको फिरू वेळी अवेळी, आता कधीही सुरू होईल तुझी मासिक पाळी. मासिक पाळी म्हणजे काय ग आई? अगं म्हणजे तुझी नवी मैत्रीणच ती, तुला आई बनायला तयार करेल ती. दर महिन्याला गर्भाशयातून थोडासा रक्तस्राव होईल, थोडं दुखेल. अरे बापरे, मग आई मी खेळायचं नाही? खेळायचं बाळा, चा त्या चार दिवसात मैदानी खेळ खेळायचे नाहीत. शरीराला जरा आराम द्यायचा, शारीरिक स्वच्छता ठेवायची, निरोगी राहायचं, चांगलं चुंगलं खायचं, परत ताजं तवानं होऊन पुन्हा कामाला लागायचं. आपल्या शरीरासोबत मनाचीही काळजी घ्यायची. कुणाला कशाला घाबरायचं नाही. मुलींना हे सांगण्याची फार गरज आहे आज की कुणालाही आणि कशालाही कधीच घाबरायचं नाही मुलींनी. मुलींना सेफ्टी ही गोष्ट आज आयांनी शिकवायची गरज आहे. आई, माझी मैत्रीण म्हणत होती तिची पाळी आली की ती विटाळशी होते. तिची आई तिला बाजूला बसवते, तिची भांडी कपडे तिलाच धुवायला देते. तिला खूप त्रास होतो तरीही तिचा भाऊ चिडवतो, कावळा शिवला कावळा शिवला. हे बघ बाळा, आपण अशा अंधश्रद्धा पाळायच्या नाहीत. अशाने मन जाईल दुःखाच्या खाईत. छान वाचायचं, छान जगायचं, अजून समजूतदार बनायचं, पाळीसोबत मैत्र जुळवून घ्यायचं, बाप्पाकडे छान बाळ दे असं म्हणायचं. म्हणजे आई, ही पाळी नेहमीच माझ्यासोबत राहील? नाही ग बाळा, निसर्गाचा नियमच असतो, जे जे जन्मतं ते ते संपतं. त्यामुळे हे पाळीचं ऋतुचक्र त्याचं काम झाल्यावर संपणारच. तू प्रौढ झाल्यावर संपणारच. मेनोपॉज हा येणारच. तेव्हा पाळीला जाताना thank you म्हणायचं. तोपर्यंत पाळीसोबत हे मैत्रीचं नातं छान निघुतीने जपायचं. हो आई, छानच कळलं. पण एक विचारू, खरं सांग, बाप्पाच्या आईलाही येत असेल का ग पाळी? <laughs> minal adwait. तर हे सांगण्याचा उद्देश होता, ह्या सणावारांच्या काळामध्ये बायकांच्या पाळ्या येतात, पाळी येते आणि पिरियड्स येतात. त्यामुळे बायका हे डॉक्टरांकडे जाऊन आणि गोळ्या घेतात आणि त्या गोळ्यांचे दुष्परिणाम बायकांवरती खूप वाईट पद्धतीने होतात. म्हणून हा पण एक माझा उद्देश होता की ही एक नैसर्गिक गोष्ट आहे, तिच्याकडे अनैसर्गिक म्हणून बघू नका.
हो की नाही? कारण हे सगळे जे देव वगैरे आपण जे मानतो ना, ते आपल्या आत वसलेले आहेत. त्याचा आपण आदर केला पाहिजे, त्याचा आपण सन्मान ठेवला पाहिजे आणि ह्याच्याकडे असं विटाळशी किंवा विटाळ म्हणून नाही बघितलं पाहिजे. ह्याला अनैसर्गिक असं नाही मानलं पाहिजे. त्यामुळे ह्या गोळ्या वगैरे घेत असाल तर तेव्हा जरा ते जरा सांभाळून पाळीच्या दिवसांमध्ये चांगलं व्यवस्थित खा, भरपूर विश्रांती घ्या, चांगलं व्यवस्थित हायजीन पाळा. टॅम्पून्स, मेन मेन्स्ट्रुअल कप किंवा सॅनिटरी पॅड्स तुम्ही जे वापरत असाल ते स्वच्छ शरीर ठेवण्याचा प्रयत्न करा, ज्याचे तुम्हाला फायदेच मिळतील. आणि छान राहा, मस्त राहा, आनंदात जगा. Thank you. Minal Adwait. तुम्हाला कसा वाटला हा विषय ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. ह्या वेगळ्या विषयावरती बोलण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे माझ्याशी नक्की या विषयावरती बोला. मला आवडेल तुमच्याशी बोलायला. Thank you so much. Have a good day. Minal Adwait.